आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. पाच सप्टेंबर रोजी लायन्स आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा श्री संत सावता महाराज मंदिर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. राहता तालुक्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर, सिनियर कॉलेजमधील एकूण पन्नास शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करत असताना सर्व शिक्षक यांच्या आरोग्याची सुद्धा लायन्स क्लब राहता यांनी काळजी घेऊन प्रत्येक शिक्षक व त्यांच्यासोबत आलेल्या एकूण साठ सभासदांची kidney function, liver function, diabetic, cancer mark test करून एक आगळा वेगळा शिक्षक दिन साजरा केला. या शिक्षक दिन कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, गटशिक्षणाधिकारी राजेश पावसे, लायन्स क्लबचे अध्यक्ष माननीय प्रकाश सदाफळ, डॉक्टर संजय उबाळे डिस्ट्रिक्ट चेअरमन, पत्रकार बाळासाहेब सोनवणे, उपाध्यक्ष सचिन मोरादे, उपाध्यक्ष माननीय राजाभाऊ बांगर, उपाध्यक्ष doctor Sanjay Gaikwad, secretary Dinesh Karle, treasurer Venkatesh Ahire, advocate Gorakhtatya Dandavate, good morning ग्रुपचे अध्यक्ष श्री अरुण मोकळ सर व सर्व पदाधिकारी, रॉयल फ्रेंड्स ग्रुपचे अध्यक्ष श्री प्रवीण वाघचौरे, सौ अंजली उबाळे, रवी जोशी, दशरथ तुपे, अनुराधा तुपे, सरला तायडे, सहसेक्रेटरी सौ स्मिता मुरादे, सौ लता जाधव व सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाळासाहेब गाडेकर, बाबासाहेब गाडेकर, सुनील गायकवाड, मारुती गायकवाड, नामदेव गवते, संदीप लुटे, सतीश बकरे, किशोर तरटे, श्री सुनील आंधळे, कोकाटे सर यांनी विशेष परिश्रम घेतलाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरुण मोकळे यांनी केलं, तर आभार डॉक्टर संजय उबाळे यांनी मानले.
अ, सर्वप्रथम भारतातील सर्व शिक्षकांना मी या ठिकाणी आज पाच सप्टेंबरच्या शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माणूस जन्माला आल्यापासून तर त्याच्या शेवटापर्यंत हा विद्यार्थी दशेत असतो आणि विद्यार्थी दशेत असताना त्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण हे भेटत असतं. समाजामध्ये निसर्ग हा एक शिक्षक आहे, परंतु खऱ्या अर्थाने त्याचा शिक्षक जो असतो तो त्याची आई असतो आणि आईच्या स्वरूपात आज हा शिक्षक सन्मान सोहळा लायन्स क्लबच्या वतीने, त्याचबरोबर रॉयल फ्रेंड्स ग्रुप राहता आणि गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. राहता तालुक्यातील चाळीस शिक्षकांना आज या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं होतं. ही जी संकल्पना आहे लायन्स क्लबची, ती संकल्पना माननीय माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या उपस्थित हा सोहळा संपन्न होत असताना या ठिकाणी अनेक मान्यवरांनी शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. जीवनामध्ये शिक्षक हा कधीही एका जागेवर थांबत नाही किंवा विद्यार्थ्यांना तो ज्या- ज्यावेळेस ज्ञान देत असतो त्यावेळेस विद्यार्थ्यांना जे ज्ञान द्यायचं आहे त्यामध्ये मी कुठे कमी पडतोय, माझी शक्ती कुठे कमी पडते, यासाठी तो सदैव तयार होत असतो. मातीच्या घड्याला आकार देत असताना त्या माती घ मातीच्या घड्याला अत्यंत सुंदर देखणं रूप देऊन त्याच्यातून सुंदर असं थंड असं पाणी देऊन प्रत्येकाची तृष्णा भागवण्याचं काम हा शिक्षक करत असतो. अशी तृष्णा भागवणारे राहता तालुक्यातील तमाम प्राथमिक शिक्षक या ठिकाणी जमले. त्यासाठी राहता पंचायत समितीचे आदरणीय गट विकास अधिकारी सन्मान्य जालिंदरजी पठारे साहेब, त्याचबरोबर गट शिक्षणाधिकारी राजेंद्रजी पावसे साहेब यांनी आपला बहुमूल्य असा वेळ या ठिकाणी दिला. लायन्स क्लबचे अध्यक्ष असतील आदरणीय सदाफळ साहेब, त्याचबरोबर लायन्स क्लबचे डिस्ट्रिक्ट चेअरमन जे असतील संजय उबाळे साहेब यांच्या संकल्पनेतून हा अत्यंत देखणा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर रॉयल फ्रेंड्सचे आदरणीय अध्यक्ष प्रवीण वाकचौरे यांनी मो मौल्यवान मूल्यवान असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि समाजातील वेगवेगळ्या मान्यवरांच्या हस्ते आज शिक्षकांना सन्मानित ज्यावेळेस केलं त्यावेळेस शिक्षकांच्या पाठीवर ज्यावेळेस थाप पडते त्यावेळेस ती थापेमुळं शिक्षकांची आणखीन जबाबदारी वाढते की आता आणखीन वर्गामध्ये मी गेल्यानंतर त्या चार भिंतीच्या विद्यार्थ्यांना समाजाची एक वेगळी दृष्टी, जगाची दृष्टी कशी देईल अशा प्रकारची जबाबदारी शिक्षकावर नेऊन पडते. आणि म्हणून ही जबाबदारी स्वीकारून या पुरस्काराच्या माध्यमातून आम्ही सर्व शिक्षक पुन्हा एकदा शाळेच्या प्रांगणामध्ये जाऊन आमच्या विद्यार्थ्यांचा जो फुलांचा बाग आहे तो फुलवणार आहे, त्या बागेमध्ये सिंचन करणार आहे. त्यासाठी आज जी लायन्स क्लबच्या माध्यमातून आम्हाला जी शाबासकी मिळाली त्याबद्दल लायन्स क्लबचे धन्यवाद देतो.
आज आपण या ठिकाणी शिक्षक दिन साजरा केला आणि संपूर्ण राहता तालुक्यातून प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, कॉलेजमधील असतील, सर्व शिक्षकांची निवड करून आपण प्रत्येक शाळेतील एक शिक्षकांना या ठिकाणी निमंत्रित केलं आणि लायन्स क्लब राहत्याच्या वतीने या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान केला. खूप आनंदाची बाब अशी वाटते की आपले जे शिक्षक आहे हे अन्न आपल्याला नेहमी शिक्षणाचं काम करत असतात. महत्त्वाचं असं गुरुजी गुरुजी करून आपल्याला जी ज्ञान मिळतं ते ज्ञान त्यांनी देण्याचं काम करत असतात, परंतु त्यांची दखल या लायन्स क्लबने घेऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला. सन्मानच केला नाही तर हे शिक्षक आपल्या प्रकृतीची कधी काळजी घेत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी रक्त निदान शिबिर, त्यामध्ये आम्ही किडनी फंक्शन असेल, लिव्हर फंक्शन असेल, त्यानंतर कॅन्सर मार्कच्या टेस्ट असतील, या सगळ्या टेस्ट अगदी मोफत या ठिकाणी लायन्स क्लबच्या मार्फत हिंद लॅबच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही त्यांच्या करून दिल्या. आणि या सर्व शिक्षकांना मी या शिक्षक शिक्षण दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिक्षक दिनाच्या निमित्ताने राहता तालुक्यातील पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षकांचा लायन्स क्लब ऑफ राहतातर्फे आम्ही सन्मान केला आणि त्यांना त्याबद्दल प्रशस्तीपत्र प्रदान केलं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्री.